नंतर पुढची लिस्ट 10चा स्लॉट आहे, ज्यामध्ये GAURI BEHERE.
गुणवंत विद्यार्थ्यांचा हा गुणगौरव सोहळा अमरावती जिल्ह्याच्याच नव्हे तर या विदर्भाच्या इतिहासात होत असलेला सर्वात मोठा हा सोहळा. गेल्या 20 वर्षाची परंपरा या सोहळ्याला या ठिकाणी लागली. बडनेरा मतदारसंघाचे तरुण तडफदार आमदार, बहुजनांचा बहुचर्चित चेहरा, तशाच भाजपाच्या नेत्या, भाजपाच्या स्टार प्रचारक माजी खासदार सौभाग्यवती नवनीतजी राणा यांच्या संकल्पनेतून साकारत असलेला हा सोहळा. या सोहळ्याची जी परंपरा आहे या विद्यार्थ्यांच्या पाठीवर आपल्या बडनेरा मतदारसंघाचाच नव्हे तर या जिल्ह्याचा विकास करता करता गुणवंतांचा सुद्धा गुणगौरव या ठिकाणी झाला पाहिजे. गुणवंतांच्या सुद्धा पाठीवर शाबासकीची थाप या ठिकाणी पडली पाहिजे. ज्या संकल्पनेतून रवीजी राणा, नवनीतजी राणा यांच्या संकल्पनेतून हा गुणवंतांचा सोहळा या ठिकाणी होतोय. या सोहळ्यामध्ये आलेल्या सर्व गुणवंतांचं, सर्व पालकांचं, हितचिंतक पदाधिकाऱ्यांचं आम्ही शब्दफुलांनी स्वागत करतो आहोत.
जोरदार टाळ्यांच्या गजरात आपण स्वागत करूया सन्माननीय रवी भाऊ राणा.
जेवढे 12वी 10वीचे विद्यार्थी आहे त्यांना मनापासून या ठिकाणी शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
लाडक्या माजी खासदार सन्माननीय नवनीत भाभी राणा, जोरदार टाळ्यांच्या गजरात.
जे गोष्टी संभव नाही, जे लोकांना वाटते it is impossible, हे नेहमी म्हणतात की nothing is impossible in life, you have to just try for it, everything is made for only you, you have to just walk on that road. तुम्ही जर त्या क्षेत्रात निघाले तर तुम्हाला थांबणारा एकही व्यक्ती येत नाही, फक्त तुम्ही प्रयत्न केला पाहिजे.
बहती है जिस देश में गंगा बहने दो, मत करो आपस में दंगा रहने दो. लाल हरे नीले रंगों में हमको मत बांटो, लाल हरे नीले रंगों में हमको मत बांटो, छत के ऊपर एक तिरंगा रहने दो, छत के ऊपर एक तिरंगा रहने दो. भारत माता की.